मनातले प्रभू श्रीराम हे उद्या 12 वाजता अयोध्येमध्ये भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्रस्थापित होणार आहेत. प्रभू श्रीरामांचा त्यांच्या मंदिरात जाण्याचा हा जो संघर्ष आहे, हा 500 वर्षांचा इतिहास आहे. एक तर रक्तरंजित इतिहास, संघर्षमय इतिहास आणि आपल्या प्रभू श्रीरामांना मंदिरात जायला इतके वर्ष लागतात आहे. यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, असं सर्वांचं बलिदान उद्या सफल होते आहे आणि प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर अयोध्येत पूर्ण होते आहे. आणि या दिवसाला, या अविस्मरणीय क्षणाला आपण सगळ्यांनी मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरं केलं पाहिजे. उद्याचा दिवस आपल्या सगळ्यांच्या जीवनातील, सर्व हिंदू बांधवांच्या जीवनातील एक मोठा क्षण आहे. तो आपण सगळ्यांनी आनंदाने साजरा करावा. विशेष करून सर्व मंदिरांची स्वच्छता सगळ्यांनी आपापल्या घरी त्या दिवशी उद्या रात्री दीपोत्सव साजरा केला पाहिजे, आतिषबाजी केली पाहिजे. शेवटी 500 वर्षांच्या वनवासाने प्रभू श्रीराम आज वापस अयोध्येत येतात आहे, त्यामुळे दिवाळी साजरी करणं हे आपण सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. सोबतच कुठेही कोणची अनुचित घटना घडू नये ही सुद्धा काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि खामगावमध्ये रात्री 9:30 ते 10:30 सार्वजनिक दिवाळी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी करण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी खामगावच्या उद्या रात्री 9:30 ते 10 आपापल्या घराच्या गच्चीवर जाऊन या आतिषबाजीचा आनंद घ्यावा.